माजी मंत्री आणि आमदार धनंजय मुंडे यांनी तुमच्यावरती आरोप केलेत की बीडच्या लैंगिक शोषण प्रकरणाच्या संदर्भात जो आ, कोचिंग क्लासेस मालक आहे तो तुमचा मित्र आहे आणि या सगळ्या लैंगिक अत्याचार प्रकरणामध्ये तुमचा देखील सहभाग आहे या सगळ्या संदर्भात एसआयटी चौकशी मार्फत चौकशी करावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे त्यांची मागणी जी आहे एसआयटीची मी पण आहे त्याच्यामध्ये सहमत सर्वप्रथम म्हणजे हा प्रकार जो काही झालाय हा चुकीचा घडलेला आहे आ, दोन दिवसाआधी विजय पवार सर आणि त्यांचं ते कठोरपूर्म म्हणून ह्यांना अटक सुरू झाली आणि ज्या दिवशी ह्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांना पोलिसांनी अटक केली तपास पोलिसांकडून जे होतो आहे रोज संदर्भात प्रशासनाची मी चर्चा करतो आहे आणि पवार सरचे जे काही कोचिंग क्लासेस आहेत किंवा त्यांचे कॉलेज आहेत ते सगळे सी सी टी व्हीच्या अंडरमध्ये आहेत सगळे सी टी फुटेज पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे आम्ही फक्त प्रशासनाने बोलताना रोज विचारतो की तपास योग्य दिशेने आहेत मी त्यांना हेही बोललो एस पी साहेबांना ते जरी माझ्या जवळचे जरी असले तर तुम्ही कारवाई करायला आणि ऍक्शन घ्यायला मागं पुढे बघू नका परंतु तुमच्या कॉल रेकॉर्डची तपासणीची मागणी जी आहे ती अंजली दमानिया आणि त्यासोबतच धनंजय मुंडे यांच्याकडनं केली जाते याला काय प्रत्युत्तर नाही तपासलेच पाहिजे मला पूर्णपणे सहमत आहे मी की माझ्या संदर्भ आणि मला असं वाटतं पोलीस ही तपासणी सुद्धा असतील आणि ह्या गुन्हा दाखल करायला घ्यायला काही दहा दिवस लागले नाही गुन्हा दाखल करायला म्हणजे मी जरी आमदार असलो आणि ते माझ्या जवळचे असले तरी ज्या क्षणी पीडितांनी या संदर्भातली तक्रार एस पीला केली त्याच दिवशी त्याचा गुन्हा दाखल झालेला तुमच्यासारखे दीडशे दिवस मी व्यायाम नव्हतं झालो कुठं मसा जोग काय साहजिक आहेत त्यांची बाईट बघितल्यानंतर तुम्हाला वाटत असेल त्यांचं मंत्रीपद गेल्यामुळे त्यांना कुठं ना कुठं अजून सुद्धा दुःख आहे तसे आणि एखाद्या एखादा गुन्हा झाला आणि मला असं वाटतं फक्त त्यांनी या गुन्ह्यातच जसं बोलतात येते तसं मसाजोगच्या प्रकरणात सुद्धा त्यांनी ऍगी भूमिका घेतली पाहिजे होती आम्ही तर म्हणतो एन तपास करा आणि सर्वात महत्वाची गोष्टी म्हणजे मी विरोधी बाकावरचा आमदार आहे आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री हे दादा आहेत आणि त्यांना त्यांच्यावरती विश्वास पाहिजे ते तिकडचे पालकमंत्री आहेत आणि दादाचा जो स्वभाव आहे एखादी गोष्ट ही जर चुकीची झाली असेल तर ते बिलकुल त्याच्यामध्ये खाय मागे पुढे बघणार नाही त्याच्यामध्ये ॲक्शनच होणार आहे आणि या संदर्भात म्हणजे मी दादांना सुद्धा संदर्भातलं पत्र देणार आहे आणि आपले गृहमंत्री फडणवीस साहेबांना सुद्धा की ह्याच्यामध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी का जे काय पोलीस प्रशासन तिथं काम करते आणि त्यांचं काम बघून असं वाटतं की ते शोध व्यवस्थितपणे कोणतं दुसऱ्याच दिवशी त्यांना अटक करून पूर्ण ते शोध घेतात परंतु ही राजकीय आकसापोटी ही सगळी आरोप प्रत्यारोप तुमच्यावरती होतात का आता ह्या काही दिवसामध्ये ह्या तपासामध्ये पोलीस यंत्रणेच्या मार्फत सगळंच बाहेर येणार आहे म्हणजे काय विषय घडलाय काय नाही सगळे सी सी फुटेज आहेत आणि मी ह्याच्यावरती आत्ता बोलण्यापेक्षा सत्तेमध्ये मुंडे साहेब आहेत पालकमंत्री त्यांचे नेते आहेत फडणवीस साहेब त्यांच्या युतीमध्ये आहेत उलट त्यांनी जोर लावला पाहिजे या विषयामध्ये शंभर टक्के मसाजोगच्या प्रकरणामध्ये जे काही मुंडेसाहेब बोलले की दीडशे दिवस त्यांना बाहेर राहावं लागलं किंवा त्यांना जे दुःख आहे त्यांचं मंत्रीपद गेल्याचं त्यांना ते त्या प्रकरणाबद्दल ते वाईट त्यांना ते वाटत नाही व त्यांना दुःख फक्त मंत्रीपद गेल्यामुळं आहे आणि या प्रकरणात सुद्धा ते सत्तेमध्ये आहेत आणि त्यांनी त्यांच्या नेत्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे विजय संबंध आहे एक लोकप्रतिनिधी मी रोज रस्त्यावरती काम करतो तुम्ही जर माझ्या फेसबुक पोस्ट बघितल्या तर चहाच्या टपरीवर मी सकाळी असतो लोक येतात बोलतात भेटतात त्यांचे माझे संबंध नाही आहेत असं म्हणत नाही पण जरी असले पण ते अटक झालेले आहेत आणि हो, ते कारवाईला समोर जातात हो ते आहेत आणि या प्रकरणामध्ये मी पीडिताच्या घरी सुद्धा जा जाऊन भेटणार होतो पण मी म्हटलं आत्ता त्यांचं थोडंसं ते डिस्टर्ब आहे त्याच्यामुळे मी इथून गेल्यानंतर शनिवार रविवार त्यांच्या घरी जाऊन त्यांना भेट देणार आहे